यंदा जोरदार मुसंडी मारून सरासरी वेळेच्या पूर्वीच महाराष्ट्रात दाखल झालेल्या monsoon म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल मागील 7 दिवसांपासून थिजली आहे. मॉन्सूनचे प्रवाह मंदावले, त्यामुळे मॉन्सूनचा मुक्काम एकाच भागात जैसे थे. राज्यात पावसाची उघडीप पाहायला मिळत होती, परंतु आज विविध भागात pavsachi shakyta असून पुढील 5 दिवस राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. राज्यात सकाळपासून तुरळक ठिकाणी पावसाच्या सरींनी हजेरी लावली, त्यामुळे उन्हाचा चटका काहीसा कमी झाला. राज्यात monsoon मुंबई, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत पोहोचलाय, परंतु त्यानंतर मॉन्सूनची पुढील वाटचाल थिजली आहे. मॉन्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट या भागात कायम आहे. राज्यात आज काही भागात विजांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसंच विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, बीड, परभणी आणि सोलापूर जिल्ह्यात 1-2 ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राज्यात पुढील 3 दिवस कोकण, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी हजेरी लावण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर मॉन्सूनच्या पुढील वाटचालीबद्दल हवामान विभागाने काहीही अंदाज वर्तवला नाहीये.